हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे. दुपारी चार वाजून बत्तीस मिनिटांनंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो मूळ नक्षत्र आहे. उद्या पहाटे सहा वाजून अठरा मिनिटांनंतर पूर्वाषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सौभाग्य योग आहे. रात्री एक वाजेनंतर शोभन योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिज करण आहे. दुपारी चार वाजून बत्तीस मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटांनंतर बहुकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु मिथुन राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तर या लोकांना ही साडेसाती कशी जाईल हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला ज्योतिषाकडे जावं लागेल. मित्रांनो, जर आपला शनी जर अशुभ असेल जन्मपत्रिकेमध्ये तर त्याची सेवा आपल्याला करणे क्रम प्राप्त आहे आणि शुभ असेल तर सेवा करण्याची तशी गरज राहणार नाही. मित्रांनो मित्रांनो मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती देखील आपण जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहामध्ये सध्या बुध ग्रह हा अस्तंगत आहे. तीन सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या काळात तो अस्तंगत असणार आहे. तसेच वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह हा वक्री आहे. तेरा जुलै ते अठ्ठावीस नोव्हेंबर या काळामध्ये तो संपूर्णपणे वक्री असणार आहे. ते दोन्ही ग्रह आपल्याला जन्मपत्रिकेच्या माध्यमातून कसे फळ देतील, काय फळ देतील हे आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर आपण जवळच्या ज्योतिषाकडे धाव घ्यावी लागेल, जावं लागेल, त्यांच्याकडून समजावून घ्यावं लागेल. मित्रांनो मित्रांनो आता या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प आहे छोटासा, तो म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभू राज्ञया प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरांमध्ये विश्वासू नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू अश्विन मासे शुक्ल पक्षे इंदू वासरे मूळ नक्षत्रे सौभाग्य योगे वनिस करणे सप्तमी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी चार वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहू. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेत ऑक्टोबर दिनांक एक, दोन, आठ, अकरा, बारा, सोळा आणि सतरा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दिनांक दोन, आठ आणि बारा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय ऑक्टोबर दिनांक दोन, चार, आठ आणि बारा. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय ऑक्टोबर दिनांक दोन, आठ, बारा आणि पंधरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दिनांक दोन, चार, आठ, बारा आणि तेरा. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी ऑक्टोबर दिनांक दोन, आठ, बारा आणि तेरा हे मुहूर्त दिलेले आहेत मित्रांनो. यामध्ये आपण माता देवी आणि भगवान विष्णू यांच्या मूर्तीचे किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपण करू शकता. विधिवत पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये घरी करा किंवा ती मंदिरामध्ये करा. आणि दुसऱ्या दिवसापासून मित्रांनो प्राणप्रतिष्ठेच्या या मूर्त्यांवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो, तरच अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती ह्या जागृत राहतात. अन्यथा यांना खंडित मानले जाऊन यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा काय तो विचार करूनच आपण निर्णय घ्यावा मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते.
त्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास आपण संपर्क साधू शकता आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा असा काही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये तीन रात्रीसाठी घटस्थापना आपण आज करू शकता मित्रांनो. जर आपल्याला प्रतिपदेपासून ते षष्टीपर्यंत करायला जमले नाही घटस्थापना आपल्या कुळदेवीची, तर आपण आज ती करू शकता. तीन रात्री आपल्याला मिळणार आहेत मित्रांनो, सप्तमी, अष्टमी आणि नवमी. मित्रांनो, सप्तमी श्राद्ध कर्म देखील आहे. या तिथीवर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्धकर्म करायचे आहे मित्रांनो. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितराशिवाय आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्याचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, दुपारी चार वाजून बत्तीस मिनिटांपासून ते उद्या पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटांपर्यंत भद्रा योग असणार आहे. हा भद्रा योग राहूच्या अंडर येत असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये यश प्राप्त होऊ देणार नाही मित्रांनो. तेव्हा आपल्याला या काळामध्ये आपली महत्त्वाची किंवा विशेष असे कामे हाती घ्यायची नाही. घ्याल तर एखाद्या वेळेस आपल्याला त्यात अपयश येण्याची शक्यता दाट राहते मित्रांनो. आणि या काळामध्ये आपण रेग्युलर जी कामे आहेत ती करू शकता मित्रांनो. आणि आपल्याला आपली महत्त्वाची किंवा विशेष कामे यशस्वी करायची असतील तर या वेळेव्यतिरिक्त आपण आपली कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, होऊ शकतो आपल्याला त्यात यश प्राप्त होईल. अग्नी पृथ्वीवर दुपारी चार वाजून बत्तीस मिनिटांनंतर हजर आहे, त्या आधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर या वेळे नंतरच आपण सुरू करू शकता मित्रांनो. पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची खबरदारी मात्र घ्या, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो मित्रांनो. राहुकाळ सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत असणार आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो हमखास आपल्या कामांना अडथळे निर्माण करतो, थांबवतो मित्रांनो. तेव्हा या वेळेमध्ये आपण रेग्युलर कामे करा, विशेष किंवा महत्त्वाची कामे करू नका असे आपण सांगणे आहे मित्रांनो.
मित्रांनो, धन्यवाद. आजचा हा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब, मित्र, परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.